त्यांना बी खरं वाटतंय, का करावं आता?
नाही, त्याच्यात नसते बसत, खाली पडते लगेच. तिकडून एक जण लक्ष.
हे वडा इकडचं, अलीकडचा वडा ही.
राग्या बघा की कोणता आहे.
दमन दमन. आणि फोन
दोन हा.
की वडा वडा पलीकडला दाताळ्यानं
वडा वडा हे वडा.
वडा दे.
दहा मिनिटं भिऊ नका, भिऊ नका. इकडे गेली, पकड पकड पकड.
पाहिलं तर मित्रांनो, आता साप कशाची स्पीड किती होती त्याची. तिकडनं डायरेक्ट इकडे उचला, पकडता यायला नाही आपल्याला.
आता ती काय केलं टाकावं.
नाही, वरी चढून पेंड्या हिबाळायच्या हो, बक बक खालीच असेल ती.
काहीच करत नाही.
वरी थोडं जाऊन
पलीकडं काढा.
तेवढ्याच का
दाताळ्यानं वरती
दे.
बक येते.
ते तिकडे वाढतं, इकडे वाढतं, म्हणजे ते खालचं सरळ सरळ
यार जाऊ द्या. काळ्या रानात सरड्या आला इकडं.
पाल आहे पाल.
काय पायाकडे बघू ना केतन.
काही नाही. हळूहळू घ्या.
अजून दोन थर
केतन पायापाशी नको. हे इथे
राघव राघव, इथं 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 त्या अलीकडच्या पेंडी खाली आहे. या अलीकडची ही पेंडी उचल, ही ही पेंडी उचल भाई फक्त.
हे इथे इथे ह्या पेंडीवर.
हा, ह्याच्या, हा, त्याच्या खाली आहे.
हा,
इकडं जाऊ देऊ नको काही.
पलीकडे पलीकडे पेंडी खाली आहे.
जरा शांत बसा, जरा शांत बसा तुम्ही.
थांबा थांबा थांबा.
कुठं बघितला तुम्ही? एक जण कुठे बघितलं?
ती इकडे इकडे कोपऱ्यात. हा हा, त्याच्या खाली. हा,
इकडून थांबा तुम्ही, मोबाईल बी बंद कर.
चौका चौका चौका.
अं, मित्रांनो, साडेपाच फुटाची धामण आपल्याला भेटली आहे. आणि ह्या दिवसांमध्ये जे धामण जातीचे साप आहे, मेटिंग सीझन मध्ये मेटिंग सीझनसाठी पार्टनर शोधत राहतात आणि असे स्मेल सोडत राहतात. आणि जे धामण जातीचे साप आहे, बघू शकता माणसांना किती भीत राहतात ते साप आणि माणूसही भीत राहतात. हे बघा, इथं इथं आहे का? जे घुशीचे ब- जे वेज असतात त्याच्यामध्ये घुसायचा प्रयत्न करतात ते साप, कारण त्यांचं प्रमुख अन्न जे आहे ते उंदीरच आहे. धामण जातीचा साप हा बिनविषारी आहे, तर जास्त प्रमाणामध्ये नाग समजून मारला जातो. आणि त्या सापाची लांबी जी आहे कॉमनली पाच फूट ते बारा फुटापर्यंत भेटत राहतो. हा पूर्णतः बिनविषारी जातीचा साप आहे. आपण गावाकडे पाहिलं असेल, झाडावर लटकलेल्या पक्ष्याचे पिल्ले पक्षी खाण्यासाठी झाडावर भेटत राहतात. कधी कधी असे चारी घाट म्हणून लटकलेले राहतात. त्या सापाला ओळखायचं म्हणजे कसं, बारीक तोंड असतं, शरीराची बॉ म्हणजे पोट जे आहे ते मोठं आणि शेपटी बारीक असते. आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये पाच ते सहा शेडमध्ये भेटत राहतो. आणि धामणला प्रमुख म्हणजे ओळखायचे मेन रिझन, तोंड असं असतं बारीक, गोल डोळे असतात, काळी जीभ राहते आणि डोळ्याच्या साईडला असा पट्टा राहतो. आणि शेपटी जी आहे,
त्यांचं कोण बारीक बघायला त्याला
शेपटीकडे बी असे पट्टे असतात.
कोणता
तर ह्याला आपण पकडलेला आहे, याला घेऊन नेचरमध्ये घेऊन जाऊया आणि नेचरमध्ये सोडून देऊया.
ॲमेझॉनच्या जंगलात ना.
सोडू सोडू.
गेली कुठे बघा बरं. तरी पाणी.